स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रात आजच्या मितीला जे काही महत्त्वाचे शहर असेल त्याच्यामध्ये नाशिक असेल, लातूर असेल, बीड असेल, सोलापूर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रात आजच्या तूर बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे आणि सर्वात जास्त बाजारभाव जो आहे तो बाजारभाव आहे जालना या ठिकाणी दहा हजार सहाशे ते दहा हजार दहा हजार चारशे रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे तूर बाजारभाव आपण बघणार आहोत. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील पहिला बाजारपेठ जी आहे कारंजा तूर मार्केट, दोन हजार चारशे पन्नास क्विंटल आवक आली आहे. सहा हजार आठशे ते सात हजार सहाशे ऐंशी रुपये सरासरी तूर बाजारभाव आहे सात हजार सहाशे ऐंशी रुपये. त्यानंतर हिंगोली तूर मार्केट सहाशे पन्नास क्विंटल आवक या ठिकाणी आलेली आहे. सात हजार चाळीस ते सात हजार सहाशे सत्तर रुपये या ठिकाणी बाजारभाव आहे. सरासरी बाजारभाव जो आहे सात हजार सहाशे पंधरा रुपये. यानंतर पुढची बाजारपेठ आहे जालना तूर मार्केट. सर्वात जास्त मार्केट आज या ठिकाणी आहे नऊ हजार नऊशे ते दहा हजार चारशे रुपये. सरासरी बाजारभाव जो आहे दहा हजार दोनशे पन्नास रुपये जालना तूर मार्केटमध्ये आज अपडेटेड रेट असा आहे. यानंतर पुढचं मार्केट जे आहे ते आहे अकोला तूर मार्केट, दोन हजार पाचशे ब्याण्णव क्विंटल आवक आले आहे. सहा हजार आठशे ते सात हजार आठशे रुपये सरासरी दर आहे सात हजार सहाशे ऐंशी रुपये. यानंतर पुढील मार्केट आहे अमरावती तूर मार्केट, पाच हजार सहाशे त्रेचाळीस क्विंटल आवक आली आहे. सात हजार शंभर ते सात हजार पाचशे एकोणपन्नास रुपये सरासरी बाजारभाव जो आहे सात हजार तीनशे चोवीस रुपये. यानंतर यवतमाळ तूर मार्केट पाचशे एक्केचाळीस क्विंटल आवक आली आहे. सहा हजार सहाशे ते सात हजार चारशे रुपये सरासरी दर जो आहे सात हजार सतरा रुपये. यानंतर हिंगणघाट तूर मार्केट तीन हजार नऊशे तीन हजार नव्याण्णव क्विंटल आवक आली आहे. सहा हजार नऊशे ते सात हजार सातशे सरासरी बाजारभाव जो आहे सात हजार सहाशे पंचवीस रुपये. यानंतर दुधनी तूर मार्केटमध्ये अकराशे सदोतीस क्विंटल आवक आली आहे. पाच हजार नऊशे ते सात हजार पाचशे दहा रुपये सरासरी दर जो आहे सहा हजार नऊशे एकोणसाठ रुपये. महाराष्ट्रात आज सरासरी साठ ते सत्तर पंच्याहत्तर रुपयापर्यंत सरासरी तूर बाजारभाव आहे. त्यानंतर तुळजापूर येथील पांढऱ्या तुरीला आज बाजारभाव जो मिळालेला आहे सात हजार ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, पंधरा क्विंटल आवक तुळजापूर तूर मार्केटमध्ये पांढऱ्या तुरीची आली आहे. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट अहिल्यानगर तूर मार्केट. अहिल्यानगर तूर मार्केटमध्ये तीनशे चोवीस क्विंटल इतकी तूर आवक आलेली आहे. सहा हजार पाचशे ते सात हजार तीनशे रुपये उच्चांकी बाजार आहे सहा हजार नऊशे रुपये सरासरी दर अहिल्यानगर तूर मार्केटमध्ये आजच्या मितीला आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर लासलगाव तूर मार्केट बारा क्विंटल आवक या ठिकाणी आलेली आहे.
पाच हजार ते सात हजार बावन्न रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सहा हजार आठशे रुपये सरासरी दर लासलगाव तूर मार्केट. यानंतर आपल्या शेतकऱ्यांनी विनंती केली होती बार्शी तूर मार्केट चारशे छत्तीस क्विंटल आवक बार्शी तूर मार्केटमध्ये आहे. सात हजार ते सात हजार दोनशे पन्नास रुपये बाजारभाव आहे. सर्वात जास्त बाजारभाव सात हजार चारशे रुपये. यानंतर नांदेड तूर मार्केट पंच्याऐंशी पंचेचाळीस क्विंटल आवक आले आहे. सहा हजार पाचशे ते सात हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल, सहा हजार आठशे पस्तीस रुपये सरासरी दर नांदेड तूर मार्केटमध्ये आज आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट मानले जाणाऱ्या अमरावती तूर मार्केट पाच हजार सहाशे त्रेचाळीस क्विंटल एवढी उच्चांकी आवक या ठिकाणी आहे. सात हजार शंभर ते सात हजार पाचशे एकोणपन्नास रुपये सरासरी दर जो आहे अमरावती तूर मार्केट या ठिकाणी सात हजार तीनशे चोवीस रुपये. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट nagpur tur market तीन हजार सहाशे एकोणपन्नास क्विंटल आवक आली आहे. सात हजार ते सात हजार चारशे वीस रुपये सरासरी दर नागपूरमध्ये सात हजार तीनशे पंधरा रुपये आपल्याला आज पाहायला मिळतो. त्यानंतर देऊळगाव राजा वीस क्विंटल आवक या ठिकाणी पांढऱ्या तुरीची आली आहे. सहा हजार ते सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये सरासरी दर. महाराष्ट्रात आजच्या महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेटेड तूर मार्केट दर पाहणार आहोत. जालना सात हजार सहाशे, संभाजीनगर सात हजार दोनशे, माजलगाव सात हजार तीनशे, बीड सात हजार तीनशे, पाचोरा सहा हजार पाचशे, भोकरदन सहा सात हजार, शेवगाव सात हजार दोनशे, परतूर सात हजार, देऊळगाव राजा सात हजार दोनशे पंचवीस, गंगापूर सहा हजार दोनशे सहा हजार नऊशे रुपये, वणी सात हजार शंभर, रावेर सहा हजार सातशे, परतूर सहा हजार सातशे, नांदगाव सहा हजार नऊशे, मुखेड सात हजार पाचशे, तुळजापूर सात हजार चारशे, सेनगाव सात शंभर, भंडारा सात हजार सहाशे, भद्रावती सहा हजार सातशे, दुधनी सात हजार पाचशे. सर्वात जास्त आवक अकोला दोन हजार पाचशे ब्याण्णव, सात हजार आठशे, जालना सात हजार तीनशे, अमरावती सात हजार पाचशे, धुळे सात हजार, जळगाव सात हजार शंभर, यवतमाळ सात हजार चारशे, वाशिम सात हजार दोनशे, जिंतूर सात हजार दोनशे, मलकापूर सात हजार सहाशे रुपये, लासलगाव सहा हजार आठशे, राहुरी वांबोरी सात हजार शंभर, पैठण सात हजार एकशे पासष्ट, सिल्लोड सात हजार, भोकर सात हजार एकशे अठरा, कारंजा सात हजार सहाशे, रिसोड सात हजार तीनशे, देवणी सात हजार चारशे, हिंगोली सात हजार, जालना दहा हजार चारशे, सोलापूर सात हजार शंभर, लातूर मुरुड सात हजार शंभर. महाराष्ट्रात सरासरी बाजारभाव सात हजार ते सात हजार आठशेपर्यंत आज पाहायला मिळाला. वणी या ठिकाणी सात हजार शंभर, लासलगाव सहा हजार आठशे, जिंतूर सात हजार दोनशे, शेवगाव बोदेगाव सात हजार दोनशे, भंडारा सात हजार सहाशे, पैठण सात हजार शंभर, हिंगोली सात हजार सहाशे, सोलापूर सात हजार शंभर, रिसोड सात हजार तीनशे, जळगाव सात हजार शंभर, देवानी सात हजार चारशे, लातूर सात हजार शंभर, नागपूर सात हजार चारशे. येत्याच काही दिवसात महाराष्ट्रात बहुतेक ठिकाणी आठ हजार नऊ हजाराचा टप्पा सुद्धा पांढऱ्या तुरीचा व लाल तुरीचा पार होण्याची शक्यता आहे. काळी तूर आहे, हिला दहा हजार ते अकरा हजारपर्यंत चांगल्या पद्धतीचा बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर मार्केट रेट जो काय आहे हा सत्तर बहात्तर पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर रुपयापर्यंत गेलेला आहे. सरासरी बाजारभाव जर बघितला तर पूर्ण महाराष्ट्राचा पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर गेलेला आहे. आणि आवक जर बघितली ठराविक काही मार्केटमध्येच तीन ते चार मार्केटमध्ये महत्त्वाची आवक आहे, बाकी सर्व ठिकाणी दोन अंकी आवक आलेली आहे. याचाच अर्थ असा की महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात तुरीच्या बाजारपेठेमध्ये वाढ होणार आहे. महाराष्ट्रातील लेटेस्ट तूर अपडेटेड रेट, आजचा तुरीचा बाजारभाव, तूर मार्केट रेट, तुरीतील नवीन ट्रेंड्स हे जाणून घेण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपल्याला कोणत्या बाजारपेठेतील व्हिडिओ बघायचा आहे किंवा कोणत्या बाजारपेठेतील अपडेटेड रेट बघायचा आहे याच्यासाठी आम्हाला कमेंट करून कळवा आणि आपल्या परिसरातील आजचा तुरीचा दर काय आहे हे आम्हाला कळायला कळवायला विसरू नका. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एकदा लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आमची टीम आपले सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद मित्रांनो.